नमस्कार, Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. केज तहसीलदार यांनी दिला 19 तारखेचा वेळ. 19 तारखेला प्रत्यक्षात अतिक्रमणे हटविण्यात यावे म्हणून परत 19 तारखेलाच अमरण उपोषण. रोहन गलांडे. केज तालुक्यातील चिंचोली माळी येथील अतिक्रमण हटविण्यात यावे म्हणून रोहन गलांडे यांनी 7 जून 2025 तारखेपासून ते 16 जून 2025 पर्यंत म्हणजे 10 दिवस अमरण उपोषण केले होते. नंतर प्रशासन जागे झाले. या अमरण उपोषणाच्या माध्यमातून रोहन गलांडे यांनी 16 तारखेला अमरण उपोषणाला स्थगिती दिली व साखळी उपोषण 16 ते 18 तारखेपर्यंत साखळी उपोषण सुरू राहणार असे त्यांनी प्रतिपादित केले. नंतर केज तहसीलदार यांनी तसेच जिल्हा परिषद बांधकाम विभाग बीड केज यांनी दिलेल्या पत्रानुसार 19 तारखेला प्रत्यक्षात अतिक्रमणे 10 वाजता हटवून पूर्ण होत नाहीत तोपर्यंत रोहन गलांडे यांचे अमरण उपोषण सुरूच राहणार आहे. कारण रोहन गलांडे यांनी म्हटले आहे की प्रशासनाने मला 10 दिवस मारायचे ठरवले होते का, त्यामुळे माझ्या अमरण उपोषणाची दखल घेतली नाही. या माध्यमातून प्रशासनावरचा रोहन गलांडे यांचा विश्वास उडाला आहे. अतिक्रमण काढण्यासाठी 19 तारखेला सुरुवात होऊन संपूर्ण ग्रामीण महामार्गावरील नागबेट वस्ती ते श्री संत नामदेव महाराज यांच्या तीर्थक्षेत्र परिसरातील अतिक्रमण हटवून पूर्ण होत नाही तोपर्यंत अमरण उपोषण सुरूच राहणार आहे. या माध्यमातून रोहन गलांडे यांच्या उपोषणाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Republic Maharashtra न्यूजसाठी केज प्रतिनिधी.